अभी आज जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली होती, आपण काय मॅनिफेस्टो सादर केलेला आहे पक्षाच्या वतीनं, केंद्राच्या वतीनं, आणि आपण काय सांगितलं?
माननीय पंतप्रधान Narendra Modi साहेब यांच्या नेतृत्वाखाली 14 एप्रिलला दिल्ली इथं भारतीय जनता पार्टीचा संकल्पपत्राची घोषणा करण्यात आली. माननीय JP Nadda साहेबांनी या विषयाच्या अनुषंगाने प्रास्ताविक केलं आणि या समितीचे जे प्रमुख होते माननीय राजनाथ सिंगजी यांनी ह्या घोषणापत्राचं त्या ठिकाणी माहितीच तो सादर केला. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की हे संकल्पपत्र म्हणजे ही मोदीजींची गॅरंटी आहे. गॅरंटी आम्ही 2014मध्ये नाही बोललो, 2019मध्ये नाही बोललो, पण 10 वर्षामध्ये मागच्या दोन सरकारमध्ये 14मध्ये जे संकल्पपत्र सादर केलं होतं ते 100% पूर्ण केलं, 19मध्ये संकल्पपत्र जे सादर केलं होतं ते 100% पूर्ण केलं आणि आता 24मध्ये जे आम्ही संकल्पपत्र देतोय या विषयाला आम्ही मोदीजींची गॅरंटी असं नाव देतोय, कारण दिलेला संकल्प आम्ही पूर्ण करणार. जो 19 पर्यंतचे आपण जर पाहिला सर्व विषय पाण्याच्या अनुषंगाने असेल, रस्त्याच्या अनुषंगाने असेल, आरोग्याच्या अनुषंगाने असतील, राम मंदिराच्या अनुषंगाने असतील, या सर्व गोष्टी पूर्ण केल्या. आणि 2024 साठी भारतीय जनता पार्टीने जे संकल्पपत्र ठेवले, येणाऱ्या काळामध्ये जे महत्त्वाचे घटक आहेत, तरुण आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि त्याचसोबत आपली जी सांस्कृतिक जे आपलं अधिष्ठान आहे हे जपण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आणि सर्वांच्या मनातलं जे आपण युनिफॉर्म सिव्हिल कोड ज्याला आपण म्हणतो तोही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या संकल्पपत्रामध्ये केलंय. या देशातील प्रत्येक नागरिकाला समान पद्धतीने अधिकार असेल, in spite of any religion they will have a same, जे आपल्या संविधानाने अधिकार दिलेला आहे तोच संविधानाचा अधिकार हा सर्वांना समान पद्धतीने असेल. हा युनिफॉर्म सिव्हिल कोडही त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आपल्या संकल्पपत्रात. त्यामुळे महिलांसाठी आपला महिलांचा आपल्या आज जर पाहिलं अर्थव्यवस्थेमध्येचा जो इन्व्हॉल्वमेंट आहे हा 12 ते 14% हा इन्व्हॉल्वमेंट आपण जर वाढवला, जो देश 5 जागतिक आर्थिक अर्थकारणामध्ये आपण 5 नंबरवर आहे, तो 1 नंबरवर घेऊन जायचा असेल तर महिलांचं इन्व्हॉल्वमेंट अर्थकारणामध्ये वाढवायला पाहिजे. 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना लखपती बनवण्याचा संकल्प हा आपल्या संकल्पपत्रामध्ये. त्याचसोबत महिलांना स्टार्टअप्स असतील, तरुणांसाठी स्टार्टअप्स असतील, तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी स्टार्टअप धोरणाला अधिक चालना देण्याचं काम या याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आज जर पाहिलं, आजच्या काळामध्ये बदलत्या वातावरणामध्ये जे क्लायमॅटिकल चेंज जर पाहिलं गेलं तर टेक्नॉलॉजीचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल, पाण्याचा वॉटर मॅनेजमेंटचा हा विषय आजपर्यंत कधी शेतीशी जोडला नव्हता, तर या संकल्पपत्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतीशी वॉटर मॅनेजमेंटचा विषय जोडण्यात आलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा बाबी गॅरंटी समाजातल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्याचं काम या संकल्पपत्राच्या माध्यमातून. देशातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000चं आर्थिक मदत, देशातील शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शनची सुविधा, देशातील लहान दुकानदारांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शनची सुविधा, राष्ट्रीय व्यापार आयोगाची स्थापना, त्याचसोबत जमिनीच्या सर्व कागदपत्रांचे डिजिटलायझेशन, सर्व घरांमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी देण्याचा संकल्पही आपण त्या ठिकाणी केला होता आणि आज हर घर नल से जल या योजनेच्या माध्यमातून ही योजना पूर्ण होत असताना
नवीन वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी आपल्या सरकारने घोषणा केलेली आहे आणि सर्व रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण मागच्या काळामध्ये झालेलं आहे, त्याचा लाभ आपल्या भागामध्ये पण लातूरलाही त्याचा झालेला आहे. असे विविध जे जे काही विषय आपल्या 2019च्या घोषणापत्रामध्ये होते, संकल्पमध्ये होते, या सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. त्यासोबत संकल्पपत्र आपण भारतीय जनता पार्टीने समोर ठेवलेलं आहे. या संकल्पपत्राला आपण मोदीजी की गॅरंटी असं म्हणायला हरकत नाही. गॅरंटी हा शब्द कधी वापरतो? ज्यावेळेस आपल्याला पूर्वीचा अनुभव ट्राईड अँड टेस्टेड ज्यावेळेस असतो त्याच वेळेस आपण गॅरंटी म्हणू शकतो. आणि 10 वर्षाचा जो विकासाची यात्रा आहे, विकासाचे जे घोषणापत्र होतं ते या सरकारने 100% पूर्ण केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला देशाला समोर जात असताना कोणत्या विषयाला आपल्याला अधिक लक्ष या घोषणापत्रामध्ये आहे, मला आवर्जून सांगायचंय. प्रामुख्याने जो पहिला मुद्दा आपल्या घोषणापत्रामध्ये त्यांनी ठेवण्यात आलेला आहे तो म्हणजे तरुणांसाठी. आज जर आपण पाहिलं मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या काळामध्ये अनेक छोटे छोटे विषय होते. मी उदाहरण म्हणून सांगतो की पेपर फुटीमुळं अनेक योग्य त्या तरुणांना त्या ठिकाणी योग्य ती त्या जागेसाठीचा त्याला जो सन्मान मिळाला पाहिजे तो मिळत नव्हता. या गोष्टींमध्ये एक कडक कायदा या माध्यमातून सरकारने करण्याचा निर्णय केलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं जर आपण पाहिलं, जे काही विकसित देश आहेत, हे विकसित देश होत असताना त्या भागामध्ये होत असलेले स्टार्टअप्स, या 2024च्या धोरणामध्ये स्टार्टअप्स आपल्या देशातील सर्व स्टार्टअप्स धोरणाला अधिक चालना देण्याचं काम आणि स्टार्टअप्सच्या माध्यमातून देशाला प्रगतीकडे घेऊन जाण्याचं काम आपल्या या घोषणापत्रामध्ये आपण जे काही विकसित आज इस्रायल असेल, युनायटेड नेशन असेल, जपान असेल, या सगळ्या देशांनी ज्यांनी ज्यांनी स्टार्टअप्सवर अधिक लक्ष दिलेलं आहे या देशामध्ये रोजगार पण निर्माण झालेला आहे आणि त्या भागामध्ये आर्थिक प्रगती पण त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याचसोबत युवकांसाठी मेंटरशिप प्रोग्राम असाही त्या ठिकाणी सरकारने सांगितलेला आहे. तो म्हणजे हँड होल्डिंग, म्हणजे एखादा व्यक्ती पुढे गेला तर तो व्यक्ती पुढे जात असताना इतराला सोबत त्याला पुढे घेऊन कसं जाता येईल या गोष्टीलाही प्रोत्साहन देण्यासाठी सरकारच्या धोरणामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येणार आहे.
आज सर्वात महत्त्वाचा जो दुसरा घटक आहे जो आपल्या सर्वांना माहिती आहे तो शेतकरी. या शेतकरी घटकांसाठी जो आपण जर पाहिलं की डीबीटी असेल आणि वॉटर मॅनेजमेंट असेल, म्हणजे येणाऱ्या काळात ह्यापूर्वी पण आपण जर पाहिलं की ज्या शेतकऱ्यांच्या योजना असतील हे थेट शेतकऱ्यांपर्यंत भेटावे या भूमिकेतून डीबीटीची ज्या पद्धतीने आपण रचना करण्यात आली होती, येणाऱ्या 2024 पासून 100% प्रत्येक योजना सर्व गोष्टी शेतकऱ्यांना थेट त्यांच्यापर्यंत, थेट म्हणजे सरकार ते शेतकरी असं थेट कनेक्शन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि त्यासोबत आपण टेक्नॉलॉजीचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल, त्यासोबत वॉटर मॅनेजमेंट हाही विषय आपल्याला शेतीमध्ये कसा जोडता येईल, या महत्वाच्या काही गोष्टीचा धोरण येणाऱ्या काळामध्ये 2024 मध्ये घेणार आहे. आपण जर पाहिलं 2019 ला जो नारी शक्ती वंदन कायदा त्या ठिकाणी पारित झाला, म्हणजे तिसरा जो महत्वाचा घटक आहे तो म्हणजे महिलांसाठी. ह्या कायद्याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं ह्या कायद्याला अंमलबजावणी करणे म्हणजे भविष्यामध्ये 2026 2024 नंतर जर आपण पाहिलं की 33% सर्व क्षेत्रामध्ये महिलांना त्या ठिकाणी रिझर्वेशन आरक्षण त्या ठिकाणी राहिलं जाईल आणि तो सन्मान महिलांचा रोजच्या विविध कार्यक्रमामध्ये केला जाईल. जे आपण भारताला एक आंतरराष्ट्रीय चित्रावर बघत असताना महाशक्ती म्हणून आपण देशाकडे आपल्या भारताकडे बघत असतो, हे करण्यासाठी महिलांचं इन्व्हॉल्वमेंट आर्थिक विषयाच्या अनुषंगाने कसं करता येईल हा प्रयत्न, म्हणजे 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना लखपती बनवणं हा एक धोरण आपल्या येणाऱ्या ह्या संकल्पपत्रामध्ये आपल्या सर्वांना माहिती असणारच आहे की जर आपण पाहिलं की देशाच्या विकासामध्ये महिलांचं कॉन्ट्रीब्युशन जर आज आपण पाहिलं, आज देश 5 नंबरवर आज आपण म्हणतो आर्थिक याच्यामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या देशाचा क्रमांक 5 नंबरवर आपण असेल तर महिलांचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये होत असताना हे जवळपास 12 ते 14% या ठिकाणी महिलांचं कॉन्ट्रीब्युशन या विषयामध्ये आहे. पण हे कॉन्ट्रीब्युशन वाढवण्यासाठी महिलांचं कॉन्ट्रीब्युशन जर 12 म्हणजे 100तून फक्त 12 to 14% हे जर आपण 20 ते 25% किमान ह्या 5 वर्षामध्ये जर घेऊन गेलो तर देश आपला क्रमांक 1 वर जाणार, हेही निश्चित या धोरणातून आपल्याला समोर दिसून येतोय. इन्फ्रास्ट्रक्चरवर जर आपण पाहिलं की येणाऱ्या काळामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये जो रोजगार निर्माण केला जातो हा इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून केला जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर अधिक जोर, भारतातील विविध इन्फ्रास्ट्रक्चरवर अधिक जोर त्या ठिकाणी दिला जाणार आहे. महत्वाचं म्हणजे जसं आपण पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे ह्या मागच्या 10 वर्षामध्ये देशातील सर्व राष्ट्रीय महामार्ग, सर्व रस्ते जे आहेत ह्याच्यावर जसं आपल्या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण दिलं होतं कम्युनिकेशनचं साधन, येणाऱ्या काळामध्ये दुसरं जे एक आपण त्याच्याकडे लक्ष अधिक संकल्पपत्रामध्ये आपण देण्यात आलेले ते म्हणजे रेल्वे. जसा हायवेचं जाळं निर्माण झालेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये देशभरामध्ये रेल्वेचं जाळं कशा पद्धतीने निर्माण करता येईल असंही या भूमिका आपल्या संकल्पपत्रामध्ये घेण्यात आलेली आहे. मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी युनिफॉर्म सिव्हिल कोड हाही आपल्या धोरणातला जे आपल्याला सर्वात समान नागरी संहिता हा एक आपल्या सर्वांच्या मनातली भावना जी अनेक वर्षापासून आपण ऐकून होतो, तोही येणाऱ्या काळामध्ये आपल्या 2024च्या संकल्पपत्रामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड तोही आपण त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असेल की हा देशभरातला संकल्पपत्र आहे आणि आपल्या लातूरचं काय? मला वाटतं की ज्यावेळेस या गोष्टीमधून येत असताना सर्व गोष्टी खाली पर्क्युलेट ज्यावेळेस होतात हे आपल्या जिल्ह्यापर्यंतही होणार आहे. रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर झालं तर त्याचा उपयोग आपल्यालाही होणार आहे. महिलांचा विषय असेल त्याचा उपयोग आपल्यालाही होणार आहे. युवकांसाठी, तरुणांसाठी या सर्व गोष्टीचा आपल्याही लातूर जिल्ह्यासाठी त्या प्रमाणामध्ये शेती विषयाच्या बाबतीतलं जे धोरण असेल हेही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. मी निश्चितपणे सांगू शकतो, भारतीय जनता पार्टी एक विकासाचं धोरण समोर ठेवून विकासाचं विजन आमचं आहे आणि विचाराचं अधिष्ठान असणारा पक्ष आज जर देशभरामध्ये जर कोणता असेल, मी तर म्हणतो देशातलं नाव घेत जागतिक लेवलला जर विचाराचं अधिष्ठान असणारा जर पक्ष कोणता असेल तो भारतीय जनता पार्टी आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये आपण एक महत्वाचं जे आपलं जे कल्चर आहे, संस्कृती आहे, हेही जपण्याचं काम आपल्या संकल्पपत्रामध्ये, धर्म संस्कृती ह्याही गोष्टीला आपल्याला परत एकदा जपण्याचं काम जे मागच्या 75 वर्षामध्ये ह्यापूर्वीच्या सरकारमध्ये जर आपण पाहिलं तर ही आपली संस्कृती त्या ठिकाणी कोणीही जपलं नाही. अहिल्या मातांच्या पलीकड कोणत्याही मंदिराचा जीर्णोद्धार झाला नाही. पण मला वाटतं की मागच्या 19च्या आपल्या सरकारमध्ये आज जर आपण पाहिलं देशभरामध्ये जे काही आपलं धार्मिक आणि सांस्कृतिक जपण्याचे जे ठिकाण आहेत ह्याही सर्वांना जपण्याचं काम 19 ते 24च्या आत झालं. आणि भविष्यामध्ये ह्याच्यावरचंही एक धोरण म्हणजे आपली संस्कृती हे जपणं हे आपल्याला त्या धोरणामधला पण हा भाग असणार आहे. मला असं वाटतं की या सर्व गोष्टी घेऊन आपण भारतीय जनता पार्टी येणाऱ्या निवडणुकीला समोर जात आहे. माझी आपल्या सर्वांकडे विनंती असेल, आपल्या माध्यमातून अधिक लोकांपर्यंत हे जे आपलं संकल्पपत्र आहे हे अधिक लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. एक आपण लातूर जिल्ह्यातली आवाजात आपल्या माध्यमातून हे धोरण जनतेपर्यंत गेलं तर निश्चितपणे त्याच्यावर त्यांचं मत त्यांनी निश्चितपणे सकारात्मक मत बनवू शकतील. परत एकदा आपण सर्वजण इथं उपस्थित झालात आणि मागच्या 19 ते 24 मध्ये लातूरला जे काही मिळालं, मी राष्ट्रीय महामार्ग सांगितलं, रेल्वे कोच कारखाना सांगितला. काही जणांचं मत आहे की रेल्वे कोच कारखान्याचं उद्घाटन कितींदा चारदा उद्घाटन करतात असं काही जणांनी सांगितलं. ते उद्घाटन कधीही चारदा झालं नाही, एकदाच उद्घाटन झालेलं आहे. आणि आता जे झालं ते आता शुभारंभ झालेलं आहे. एक उद्घाटन झालं आणि एक शुभारंभ हे आपल्या काळामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये झालेले आहेत. आणि त्याचसोबत रेल्वेचंही मला आवर्जून सांगायचंय, खासदार साहेबांचं मनापासून त्यांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की बाबा एका गोष्टीचा पाठपुरावा म्हणजे पीट लाईन, म्हणजे आपल्याकडे रेल्वे जर यायची असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, ते इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं. 5 वर्षापूर्वी आपल्याकडे एक रेल्वे होती, आज आपल्याकडे 24 रेल्वे चालतात. मला वाटतं की हा 5 वर्षामधला फरक आहे. आणि भविष्यामध्ये आज लातूरला येणाऱ्या काळामध्ये अजून एक मोठी भेट खासदार साहेबांच्या येणाऱ्या काळामध्ये फक्त आता एक जंक्शन न राहता तर चाकूरला पण एक जंक्शन येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. तसं एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे साऊथला जोडणारं काम या म्हणजे जे आपल्या पिंक बुक मध्ये आलेल्या ज्या धोरणापैकी आहे, तर लातूर जिल्ह्याला 2 जंक्शन असं एक भविष्यातलं धोरण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या संकल्पामध्ये पण आहे. तर जो रेल्वेचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये हाही कार्यक्रम आपल्याला राहणार आहे. परत माझी विनंती आहे, विकासाच्या ह्या धोरणाकडे आपण सर्वांनी सकारात्मक पद्धतीने खालीपर्यंत की भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर आणि मोदीजींच्या गॅरंटीवर आपण त्या ठिकाणी हे करतायत. आरोग्य क्षेत्र कोविडच्या काळामध्ये संकटात उभा टाकणारा, सर्वांना 100% वॅक्सिनेशन करून देणारा, हेही आपण विसरू नये. मागच्या 5 वर्षामध्ये आपल्याला जे 2.5 वर्ष जे अडचणीचे गेले त्याच्यामध्ये हे आपल्याला अडचणी निर्माण झाल्या आणि त्याच्यातून सुपर स्पेशालिटी जे हॉस्पिटल निर्माण झालं हे सर्वांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचंही काम झालेलं आहे. मला वाटतं की अनेक गोष्टी आहेत, खूप काही सांगण्यासारखं आहे. मी आज आम्ही जनतेत गेल्यानंतर आम्ही मागचे जेवढे काही कार्यक्रम झाले, आम्ही व्यासपीठावरचे मांडण्यापेक्षा अधिक समोरचे लोक आम्हाला सांगतात की तुमचे एवढ्या मोठ्या योजना आहेत आणि हे सर्व योजना समाजातल्या सर्व घटकांसाठी आहेत, त्या विविध घटकांसाठी म्हणून नाहीत, समाजातल्या सर्व घटकांसाठी देणाऱ्या योजना आहेत. आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा तरी इथं समोर बसणारे तुम्ही जास्त योजना सांगू शकता, एवढ्या मोदीजींच्या योजना आहेत. आपण सर्व आल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
आपल्या जिल्ह्याचे पुढच्या 5 वर्षामध्ये काय प्रश्न आहेत जे संसदेमध्ये नेऊन सोडवले जातात?
आज जिल्ह्यामधल्या ज्या महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत, मला जर प्रामुख्याने जर वाटतं की आम्ही सर्वजण मिळून एकत्रित प्रयत्न करणार आहे. क्रमांक 1 ला पिण्याचं पाणी, शेतीसाठी पाणी आणि उद्योगासाठी पाणी. हा पाण्याचा विषय हा आपल्या जिल्ह्याचा विषय आहे. मला वाटतं की हा विषयाकडे जर आपण टॅकल केलं तर पूर्ण जी ताकद असणार आहे आगामी 5 वर्षामध्ये, की आम्ही जर ताकद कोणत्या विषयावर लावणार असेल तर पाण्यावर लावणार आहे. आणि रेल्वेचं जाळं म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे नॉलेज आहे, आपल्याकडे कम्युनिकेशनचं साधन जर एक चांगल्या पद्धतीने दळणवळण आणि आज डाळी असतील, आपल्याकडनं होत असणारे धान्यांचं इम्पोर्ट असेल, एक बाजारपेठ असेल, यासाठीचं एक रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग राहणार आहे. आणि तिसरा म्हणजे आम्ही सर्वांनी प्रामुख्याने एक आमचा एजेंडा, आमचे नेतृत्व ज्यावेळेस इथे येतील लातूर जिल्ह्याकडनं तर 2 प्रामुख्याने मागण्या आम्ही आमच्या नेतृत्वाकडे लातूर जिल्ह्याचा जो एजेंडा म्हणून आम्ही ठेवणार आहे ते म्हणजे सर्वात पहिलं पाण्याचा विषय आणि आज जे आपलं नॉलेज हब म्हणून लातूरला ओळखलं जात आहे ते म्हणजे केंद्रीय विद्यापीठ हे लातूरला बनायला पाहिजे. असे 2 आमचे येणाऱ्या 5 वर्षातले धोरण असतात.
काय काय?
आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या लातूर लोकसभेच्या 4 फेऱ्या त्यांच्या पूर्ण, प्रत्येक विधानसभेला 4दा भेटी त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. जवळपास 325 गावांपेक्षा अधिक गावांपर्यंत पोहोचलेले आहेत. आगामी काळामध्ये आज जर आपण पाहिलं की काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती, त्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी लोकसभेतील सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी अभिवादन करायला पोहोचले. रामनवमीचा मोठा सण आहे, रामनवमीच्या सणाच्या निमित्तानेही त्यांनी पूर्ण सर्व लोकसभेतील सर्व राम मंदिरांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि निश्चितपणे किमान 5 वेळा सर्व विधानसभेपर्यंत ते त्या ठिकाणी पोहोचतील. आणि आमचं जे टार्गेट आहे, जे 825 जे गाव आहेत, 800 825 गावांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, पण जो आमचा टाइम टेबल आहे तो जास्तीत जास्त 650 गावांपर्यंत होत आहेत. आमचा प्रयत्न असेल सर्व गावांपर्यंत ते पोहोचतील. आपल्याला 7 तारखेपर्यंत त्या ठिकाणी प्रचार आहे. अत्यंत लोकांचा प्रतिसाद गेल्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोदीजींच्या विकासाच्या एजेंडावर सर्वजण एकत्रित ताकदीने उभा टाकतात. मोदीजींच्या विषयाच्या अनुषंगाने सर्वांचा प्रतिसाद त्या ठिकाणी निश्चित चांगला आहे. सर्व विधानसभेमध्ये त्यांचं स्वागत ताकदीने केलं जात आहे. महायुती ताकदीने त्यांच्यासोबत उभा टाकलेली दिसते. महायुतीचे सर्व विधानसभेतले मेळावे यशस्वी पद्धतीने त्या ठिकाणी पार पडत असताना दिसतात. सर्व पदाधिकारी ज्या त्या भागामध्ये आपण बैठका आमच्या महायुतीचे मेळावे झाले, जवळपास हजार हजारापेक्षा अधिक, म्हणजे काल तर उदगीरमध्ये आम्हाला 2-2.5 हजारच्या पुढून पदाधिकारी त्या ठिकाणी राहिले, लातूरमध्ये राहिले, अहमदपूरमध्ये राहिले. आज लातूर ग्रामीणचा आज आमचा महायुतीचा मेळावा आहे आणि त्यानंतर निलंगा विधानसभेचा आम्ही म्हणजे शिरानपाळ, देवणी असे दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे आपण त्या ठिकाणी घेतोय. त्यामुळे कार्यकर्त्यांमधून, लोकांमधून पूर्णपणे प्रतिसाद भारतीय जनता पार्टी, मोदी साहेब आणि सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्याकडे, हे मी आपल्याला आवर्जून
असा आरोप करताय विरोधक, असा आरोप करतायत की लातूरचे खासदार हे दृष्टीहीन आहेत, ते देवणीला एकदाही गेलेले नाही आणि त्याच्यानंतर ते सभागृहात तरी गेलेत का नाही, असेही प्रश्न केले जात आहेत.
जिल्ह्यावर एवढं मोठं कोविड सारखं संकट आलं, या कोविड सारख्या संकटाच्या काळात, कोविड सारख्या संकटाच्या काळामध्ये ज्यांच्याकडे आरोग्यासारखं खातं होतं त्यांनी सर्वात अधिक मृत्यूचा दर हा लातूर जिल्ह्यामध्येच का राहिला?
म्हणजे निष्क्रियता ही कुणाची हा प्रश्न माझा त्यांना आहे. जर महाराष्ट्रामधला तुमच्याकडे ताकद आहे, सत्ता आहे, सरकार आहे, हे सर्व असताना सर्वात अधिक मृत्यूचा दर लातूरमध्ये राहिला. ज्यावेळेस लातूरच्या जनतेला ऑक्सिजन लागत होतं, ज्यावेळेस लातूरच्या जनतेला रेमडेसिवीर लागत होतं, त्यावेळेस आपण लातूरमध्ये नव्हतात, कुठेतरी बाहेर गावी होतात, हेही त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. दृष्टीहीन म्हणणं मला वाटतं की त्यांनी निश्चितपणे आज हे एवढा चुकीचा शब्द आहे. आज आपल्याला दिव्यांग असं जर म्हणत असताना दिव्यांग असा शब्द माननीय मोदीजींनी यांच्यासाठी वापरलाय, अशा प्रकारचा शब्द त्यांनी वापरणं मला असं वाटतं की अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यांनी या जिल्ह्यासाठी त्यांच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये काय काय केलं ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. आमच्या खासदारांनी कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांना घरी किचन नव्हतं, अन्न नव्हतं, त्यावेळेस ह्याच खासदारांनी 5000 लोकांचं किचन रोज 1 वर्ष रोज ह्याच खासदारांनी चालू ठेवलं. त्यावेळेस ह्यांची दृष्टी कुठं गेली होती हा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. हेच माझा ते माननीय अमित देशमुख यांना प्रश्न आहे की 2.5 वर्षामध्ये ही जी इथं कोविडच्या बाबतीमध्ये लोक मरत असतानाची तुमची दृष्टी कुठं गेली होती, लोकांना रेशन नव्हतं त्यावेळेची तुमची दृष्टी कुठं गेली होती, सुपर स्पेशालिटी बंद होतं त्यावेळेची तुमची दृष्टी कुठं गेली होती, जे तुमचं ICU आहे ते ICU बंद अवस्थेत होतं त्यावेळेस तुमची दृष्टी कुठं गेली होती. आज जर तुम्ही असं बोलत असाल, मला ही अपेक्षा त्यांच्याकडनं नाहीये. त्यांनी ज्या गोष्टीचा वारसा घेऊन पुढे चाललेत, ज्या नेतृत्वाचा वारसा घेऊन त्यांनी पुढे चाललेत, असा वारसा घेऊन चालणाऱ्या माणसाने अशा प्रकारचे शब्द खासदारांना वापरणं हे मला योग्य आहे असं वाटत नाही.